Audio Jungle.
नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहत आहात रनांगण न्यूज चॅनल. आपण आज मुरबाड तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील पहिलं गाव म्हणजे खानिवरे, खानिवरे वाडी अशी ही या ठिकाणी आपण आलेले आहोत. या ठिकाणी स्वातंत्र्याच्या काळापासून, स्वातंत्र्य होऊनही पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षे झालेले आहेत, तरुण तरीही या खानिवरे वाडीकरिता अजूनही रस्ता होत नाही. याकरिता आपण खानिवरे येथील सरपंच यांना विचारणार आहोत की रस्ता अजूनपर्यंत आपल्याकडे का झाला नाही. मॅडम
आपण
बोला बोला.
मी <coughs> सरपंच नात्याने ह्या तुमच्या पत्रकारांचं स्वागत करते आणि आम्ही वारंवारही
तक्रार केली नाही
तक्रार केली, पण अजूनही दखल घेतली नाही.
कोणी दखल
वर्षानुवर्षांपासून ही आमची परंपरा अशीच आहे.
परिस्थिती
ताई, अ, किती घरांची वस्ती आहे?
पंचवीस
पंचवीस पंचवीस पंचवीस तीस आहे.
पंचवीस घरांची वस्ती आहे का?
पंचवीस तीस.
सर्व आदिवासी समाज आहे का?
हो.
मग अ, याच्यापूर्वी तुम्ही कधी अशी अ, मागणी वगैरे केली शासनाकडे?
हो, केली.
काय शासनाचे काय उत्तर वगैरे?
जागेवाल्यांचं सांगतात विषय जास्त.
हां, जागेवाल्यां.
जागा दिला उपलब्ध असला तर आम्ही रोड करू.
जागा उपलब्ध असेल तर रस्ता मिळेल असं शासनाकडनं तुम्हाला सांगण्यात येत आहे.
हा हा आम्ही हा रस्ता मिळेल. हां, सांगण्यात येत आहे.
मग सदरचे शेतकरी जागा देत नाही असं काय प्रॉब्लेम आहे का?
हां, शेतकरी बोलतात जागा आमची आहे, आम्ही जागा देऊ शकत नाही रस्त्यासाठी.
हां, असंच प्रॉब्लेम शेत.
ठीक आहे मावशी, आपण मावशींना विचारू.
तुम्ही त्यांच्याशी बोलले का?
हां, शेतकऱ्यांशी बोललोय आम्ही.
मावशी, आपण किती वर्षापासून इथे राहतात?
त्यांचं भरपूर वय आहे ना, ते बोलतील.
आता इथं माझी भरपूर वया झाले, मला जुन्यापासून म्हणजे रस्ता नाही,
मग आता रस्ता व्हायला पाहिजे की नाही?
रस्ता व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे ना.
हां, पण जा जागावाल्याला विनंती करायला तर ते जागा देत नाही
मग शासनाला काय विनंती कराल तुम्ही रस्ता होण्यासाठी?
शा शासनाला विनंती करायला पाहिजे का जागेवाल्यांचा प्रश्न सोडवला पाहिजे ना शासनाने.
रस्त्याला. हां, जागेवाला बरीच नाही सोडायला पाहिजे, तेही ऐकायला पाहिजे ना.
ते आमचा स्थानिकांचा ऐकत नाही ते लोक.
मावशी, असा कधी असा कुठला प्रसंग आलाय का बाबा, अ, रस्ता नाही त्याच्यामुळं आजारी माणूस वगैरे असं कधी आलाय प्रसंग?
आलाय, उचलून न्यायला लागतंय,
मग आजारी झालं तर त्याला हां काय करायला लागतंय?
उचलून न्यायला लागतंय.
अहो ते डोळी बनवायला लागते अशी अशी
आजारी असेल तर?
हो,
जर अशी असलं तर मग लय प्रश्न बेकार असतो. ते आता सांगायचं म्हणजे जरा अवघडच आहे ते.
अवघडच आहे मग.
जर असं डिलिव्हरीची बाई असली तर लय कठीण काम असतंय. नियाचा प्रश्न काही सोपा नाही तो.
हां, आपल्या.
हा, आणि अशी आमच्या वाडीत दगावलेली लोक आहेत पावसाळी दवाखान्यातून, म्हणजे असं उपचार करायलाच मिळत
हो का?
उपचाराअभावी दगावलेले.
नाही. हा, उपचाराअभावी असं झालेलं आहे ते.
डोलीमध्ये न्यायला लागते का?
हा, आणि रस्ता बघितला असेल तुम्ही, बांधायला जायला लागतं का?
नाही नाही.
असं काही माळ आहे का? नाही, वरकस माळ असला तर जातो माणूस. हे बांधाने जायला पावसाचे लई कठीण काम आहे.
बाबा, समजा आता तुमच्याकडे समजा लग्न असेल किंवा काही कार्य असेल तर मग?
अहो, उन्हाळ उन्हाळचा प्रश्न वेगवेगळा आला, पण पावसाळचा कठीण आहे ना तो काळ. उन्हाळी कसं असतं, लग्न स- सराई असली तर तो करतो माणूस, कसा तरी होतंय उन्हाळी, पण पावसाळी कठीण काम आहे. आत्ताच पाच सहा दिवसापूर्वी ह्या बाईला रात्री आम्ही बारा वाजता इथून नेली होती पायी,
अरे बाप.
आणि गावातून गाडी घेतली होती एक आम्ही फोर व्हीलर, मुरबाडला आणली होती सरकारी हॉस्पिटलला.
रात्री दहा वाजता.
हा, हे शासनाकडे शासनाकडे तक्रार केली तर ते दखल घेत नाही. हम्म मग हे
आपण बघू शकता, एक दाखव नाही ना.
नको नको, बोलू दे, बोलू दे, बोला. ताई, सरपंच या नात्याने तुम्हाला विचारतोय की जर समजा रस्ता झाला नाही या पुढील काळात, अशीच अवस्था राहिली तर पुढं काय करणार?
आम्हाला नाविलाजाने <clears throat> तहसीलदारच्या आंदोलन करावं लागेल जाऊन.
आंदोलन
किती गरज बोलता? बरोबर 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 बरोबर, एक नंबर सुभाष. तिला त्या आजीला येऊ द्या, मग तू तिला पाठशील. आजी कुठे चालले?
वाडीत.
वाडीत चालले का? चालताना काय त्रास होत नाही का?
असंच का?
होतो ना, मग आता काय करावा?
रस्ता नाही ना.
रस्ता नाही, त्या डोक्याला त्रास होतो. ॲक्सिडेंट झाल्यामुळं डोक्याला त्रास होतो.
सावकाश चाला का?
हा.
हा, रस्ता बघा चांगला, मीडिया
बघत चाललो.
हा.
टाका,
करतो करतो करतो.
प्रधानमंत्री परत जायला पाहिजे बातमी.
बरोबर आहे.
आणि महसूल मंत्री आहे ना, त्याला कळकळीची विनंती करा.
हां हां.